नमस्कार. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही महत्त्वाच्या ताज्या घडामोडींवर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे 25 जूनच्या म्हणजे अगदी ताज्या बातम्या आहेत. यात जोरदार पाऊस आहे, काही राजकीय उलथापालथ आहे आणि विकास योजनांबद्दल पण काही अपडेट्स आहेत. तर ह्या सगळ्यामधून कोल्हापुरात सध्या काय चित्र आहे हे जरा समजून घेऊया. काय म्हणता?
हो, नक्कीच. सध्या कोल्हापुरात कसं आहे की नैसर्गिक घटना आणि प्रशासकीय राजकीय हालचाली एकदमच सुरू आहेत.
बरोबर.
आणि मग त्याचा एकमेकांवर काय परिणाम होतोय हे बघणं महत्वाचं ठरेल.
सुरुवात पावसानेच करूया, कारण आर्द्रा नक्षत्र सुरू आहे आणि जोर चांगलाच दिसतोय.
हो, बातम्यांमध्ये तेच आहे.
गगनबावड्यासह 4 तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे असं कळतंय आणि पंचगंगा नदी तर पात्राबाहेर गेलीये म्हणे.
अगदी. आणि 45हून अधिक बंधारे पाण्याखाली गेलेत.
तब्बल 45 म्हणजे वाहतुकीवर तर परिणाम झालाच असणार.
नक्कीच. आणि यातली एक म्हणजे विशेष गोष्ट म्हणजे कळंबा तलाव.
हो, त्याचं काय?
हो, तो साधारणपणे ऑगस्टमध्ये भरतो, बरोबर?
हो, ऑगस्टमध्ये.
पण यावर्षी तो जूनमध्येच ओव्हरफ्लो झालाय.
काय सांगताय, जूनमध्ये?
हो, म्हणजे हे एकतर हवामान बदलाचं किंवा काय म्हणतात त्याला तीव्र पर्जन्यमानाचं सूचक असू शकतं.
खरंय. आणि वेळेआधी आलेलं हे संकट म्हणजे प्रशासनावर पण ताण आला असणार.
बरोबर, म्हणजे पूर व्यवस्थापन प्रणालीवर हा अनपेक्षित ताण आहे. आणि इतकंच नाही, दरडी कोसळल्याच्या पण बातम्या आहेत पाटपन्हाळा राधानगरी तालुक्यात.
अच्छा, म्हणजे धोका अजून वाढला.
हो, आणि मुरगुड निढोरी रस्त्यावर पाणी आल्यामुळे प्रशासनानं लोकांना सावधही केलंय. विशेषतः विद्यार्थ्यांच्या सुरक्षित वाहतुकीसाठी काही शाळांना सुट्टी पण दिली आहे.
हे गरजेचं पाऊल होतं, कारण अशा परिस्थितीत मुलांची सुरक्षा पहिली.
अगदी. या घटनांमधून कसं पायाभूत सुविधा आणि आपली आपत्कालीन व्यवस्थापनाची तयारी याची कसोटी लागते.
बरोबर. आता जरा राजकारणाकडे वळूया. कोल्हापूर महानगरपालिकेत मोठी घडामोड झाली आहे.
हो, ती बातमी पण बरीच चर्चेत आहे.
काँग्रेसचे तब्बल 25 माजी नगरसेवक आणि इतरही पदाधिकारी शिवसेनेत म्हणजे शिंदे गटात गेलेत.
25 ही संख्या खूपच मोठी आहे. यात काही प्रमुख नावं पण आहेत ना?
हो, शारंगधर देशमुख, अश्की नाजरेकर, माजी महापौर निलोफर आजरेकर, प्रतिभा नाईक नवरे, माजी उपमहापौर दिगंबर फराकटे अशी बरीच मोठी नावं आहेत.
म्हणजे ही स्थानिक राजकारणातली खूप मोठी उलथापालथ म्हणायला हवी.
हो ना.
याचे परिणाम म्हणजे आगामी काळात विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवर दिसू शकतात. पक्षाचं बलाबल, राजकीय समीकरणं सगळंच बदलू शकतं.
म्हणजे एका बाजूला पूरस्थिती आणि दुसरीकडे ही राजकीय अस्थिरता, प्रशासनासाठी डबल आव्हान.
अगदी बरोबर.
बरं, आता तिसरा मुद्दा बघूया, विकास आणि सामाजिक योजनांचा.
एक मोठी बातमी म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. राज्य मंत्रिमंडळाने त्यासाठी जवळपास 21,000 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे.
हो, पण त्याला विरोध पण होतोय ना? काँग्रेस आणि काही शेतकरी संघटनांचा.
हो, बरोबर, विरोध आहे.
हे नेहमीच आहे मोठ्या प्रकल्पांबाबत. एका बाजूला विकासाचं स्वप्न, दुसऱ्या बाजूला भूसंपादन, पर्यावरण आणि स्थानिकांचे प्रश्न.
म्हणजे संवाद किती महत्वाचा आहे हे पुन्हा दिसतंय.
अगदी.
पण त्याचवेळी काही चांगल्या स्थानिक योजना पण आहेत, जसं की करवीर तालुक्यात लक्ष्मी मुक्ती योजना.
अच्छा, ती काय आहे?
म्हणजे जमिनीच्या सातबारा उताळ्यावर पतीसोबत पत्नीचं नाव पण मोफत नोंदवण्यासाठी आवाहन केलं जातंय. महिला सक्षमीकरणासाठी चांगलं पाऊल आहे.
वा, हे खरंच खूप महत्वाचं आहे. जमिनीच्या मालकीत महिलांचा सहभाग वाढणं आणि तेही मोफत, हे कौतुकास्पद आहे.
हो ना.
अशा योजनांचा परिणाम थेट होतो.
आणि अजून एक मागणी आहे कागल तालुक्यातून, रमाई आवास घरकुल योजनेचं अनुदान वाढवण्याची.
किती वाढ मागत आहेत?
सध्या 1.4 लाख आहे, ते 2.5 लाख रुपये करावं अशी मागणी आहे. आणि सोबतच कलाकारांच्या मानधनाच्या जाचक अटी पण शिथिल कराव्यात असंही म्हटलंय.
ओके, म्हणजे बघा, इथे विकासाचे दोन स्तर कसे दिसतायत.